जय महाराष्ट्र मित्रांनो. एक 6 ते 7 दिवस झाले आपण विजापूरला एक पार्सल पाठवलेलं. भरपूर कस्टमरची माहिती म्हणजे म्हणणं असतं की बाबा रिप्लेसमेंट कसं असतं. तर आता तुम्ही बघू शकता, हे रिप्लेस आलेलं आहे आपल्याला. का तर त्यांना साईज बसलेलं नाहीये, कस्टमरला साईज बसलेलं नाही. आता त्यांना आपण रिप्लेस करून देणार, पण त्याची प्रोसेस कशी असते, हे तुम्हाला पार्सल पोचलं, तुम्ही साईज जर बसली ना, घरातल्या घरात घालायचं, नाही बसली तर आपण डायरेक्ट रिटर्न घेतो. रिटर्न कसं असतं, तर ह्यांनी त्यांनी आपल्या ॲड्रेसवर वगैरे पाठवलेलं आहे. हा आज आलेला आहे, त्यांचा काल फोन आलेला, हा पोहोचलं का वगैरे, तर आज आपल्याला आलेला आहे. तुम्हाला दाखवतो हे कुठं आलेलं आहे बघा, त्यांनी फॉर्म पाठवलाय बघा. इथे ॲड्रेस आहे सगळा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर आता अनबॉक्सिंग करतो. तर ह्यांना पाठवलेलं वेपर फ्लाय 1 आपण ह्यांना दिलेला, तर तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये पण एक पार्सल आहे. हा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण आपला वैयक्तिक असं जातं ते आहे. तुम्ही बघू शकता, वेपर फ्लाय 1 ह्यांना पाठवलेला आपण, तो आपल्या रिटर्न आलेला आहे. तुम्ही बघू शकता, वेपर फ्लाय जसाच तसा आपण आलेला आहे, फक्त साईज त्यांना बसलेली नाहीये, साईज मोठी पाहिजे होती. तर आता आपण ह्यांना नवीन साईज देणार आहे ह्याच्यातलीच. तर कुणाला ट्रस्ट नसेल तर एक बाबा ह्यांचा आपण नंबर इथं मेन्शन करतोय, तुम्ही फोटो बघू शकता स्क्रीनवर, इथं नंबर आहे, त्यांना डायरेक्ट कॉल करा. विजापूर साईडला हा शूज पार्सल पाठवलेला आहे, ते रिटर्न आलेलं आपल्याला, तर त्यांना रिटर्न आपण पाठवणार आहे. ओके, आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर माहितीच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, ब्रँड म्हणलं आणि क्वालिटी टॉप, डायरेक्ट कस्टमरला पण डायरेक्ट फोन करून विचारू शकता क्वालिटी कशी होती आणि सांगितलं काय, ओके, आणि पाठवलं काय. तर काय आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ॲड्रेस दिलेलाच आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.